संवाद सेतू कार्यक्रमाअंतर्गत औरंगाबाद लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या नियोजनाबद्दल जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक नियोजन आणि मतदार जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम तसेच मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी राबवलेल्या विविध उपक्रमांची आज जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. पाहुयात.
ते असे बारा मतदान केंद्र औरंगाबाद लोकसभामध्ये आणि चार जालनामध्ये, असे सोळा मतदान केंद्रावर फक्त महिला अधिकारी कर्मचारी राहतील, त्यांच्यामार्फतच ते पूर्ण त्या ठिकाणी काम होईल. त्याच्यानंतर दिव्यांग जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून जालनामध्ये तीन आणि औरंगाबादमध्ये सात असे दहा मतदान केंद्र. तिथलं फक्त पोलीस कर्मचारी जर सोडला तर बाकी सगळे दिव्यांग कर्मचारी त्या ठिकाणी काम करणार आहेत. म्हणजे पूर्ण मतदान केंद्र हे दिव्यांगाच्या मार्फत रन केलं जाणार आहे.
त्याला सक्षम मतदान केंद्र.
सक्षम हां. त्याच्यानंतर युवत यूथमध्ये एक म्हणजे युवा वर्ग जो आहे नव्यानं सर्व्हिसमध्ये आज दाखल झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून जे मतदान केंद्र स्थापित केलेले आहेत ते जालना मतदारसंघात पाच आणि औरंगाबाद मतदारसंघात सहा असे अकरा पोलिंग स्टेशन आपण यूथच्या माध्यमातून रन केले जाणार आहेत. इको फ्रेंडलीच्या बाबतीमध्ये आणखी मतदान केंद्र फायनल व्हायचे आहेत. म्हणजे आता हे बाकीच्याचे मतदान केंद्रसुद्धा फायनल झालेले आहेत, त्याचे मतदान केंद्र क्रमांकसुद्धा मी सांगू शकतो. इको फ्रेंडलीसाठी त्या परिसरामध्ये जे साहित्य लागणार आहे त्या साहित्याची उपलब्धता बघून आम्ही ते पाच तारखेपर्यंत ते फायनल करणार आहोत. परंतु आमचा असा प्रयत्न चालला आहे की प्रत्येक मत असेंब्ली सेगमेंटमध्ये किमान पाच मतदान केंद्र हे इको फ्रेंडली व्हावेत आणि मग त्या ठिकाणी नारळाचे झाडं, ऊसाचे फांदे, आंब्यांचे फाटे, पाणी पिण्यासाठी मडके, माठ, त्या ठिकाणी जे कार्पेट आपण टाकतो ते कार्पेट म्हणजे शेतामध्ये जसं आपण गवत टाकतो, गवताचं कार्पेट करतो त्या पद्धतीनं तिथं पाण्याचा जार न ठेवता माठ ठेवला जाईल. तिने पाणी पिण्यासाठी मडके ते छोटे छोटे मातीचे केलेले बाउल ठेवले जातील. त्यासोबत त्या ठिकाणी कचरा कुंडी, जे सगळ्याच मतदान केंद्रावर आम्ही कचरा कुंडीची अरेंजमेंट करायला सांगितलेली आहे. मतदान केंद्रावरचं जे काही साहित्य आहे वेस्टेज, ते मतदान केंद्राच्या अवतीभोवती कुठेही दिसलं नाही पाहिजेत. त्यासाठी तिथल्या संबंधित शाळा, ग्रामपंचायत आणि स्थानिक प्रशासनाला याच्या संदर्भात काळजी घेण्याचं सांगितलेलं आहे. पण इको फ्रेंडलीच्या ठिकाणी मात्र आम्ही स्पेशली आपण नगर परिषद हद्दीमध्ये वगैरे कसं ओला कचरा, सुका कचरा या पद्धतीनं दर्शनी भागामध्ये लावून मतदारामध्ये सुद्धा इको फ्रेंडली गोष्टीची जनजागृतता व्हावी या दृष्टिकोनातून त्याच्यात पण आपण नियोजन करतोय.